आदिवासी विकास मंत्री डॉ.अशोक उईके यांनी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. नंदुरबार दौऱ्यावर असताना राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी धुळे येथील एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांना शासनामार्फत पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत डीबीटी मार्फत मिळणारी रक्कम लवकरच विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल, असे आश्वासन मंत्री अशोक उईके यांनी विद्यार्थ्यांना दिले. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके हे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी ते नंदुरबारवरून नाशिककडे जाताना त्यांनी तेथील प्रकल्प कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच या विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत लवकरच तोडगा काढण्यात येईल, असे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्या समवेत आमदार राजेश पाडवी, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील उपस्थित होते. प्रकल्प कार्यालयात डीबीटी करिता या आंदोलन करणाऱ्यांमध्ये प्रशांत सुर्वे, योगेश पावरा, दीपिका पाडवी, शैला ठाकरे, बबिता वसावे, साईना ठाकरे, रेवा पावरा, किरण वसावे, शिल्पा पाडवी, सेनीसर चौरे, प्रतीक्षा राऊत, सरिता गावित, दिव्या पावरा, कैलास पावरा, विनोद पावरा, सरदीप पावरा, दर्शन पावरा, प्रवीण तडवी यांच्यासह एकूण 200 विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
या राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाप्रती खूप चांगले धोरणात्मक निर्णय झालेले असल्यामुळे यानंतर वसतिगृहात राहणारे, वसतिगृहात न राहणारे, आश्रमशाळांमधले सर्व विद्यार्थ्यांना नियमितपणे डीबीटी मिळेल अशा प्रकारचा मी संकल्प केला आणि ते निश्चित पूर्ण करेल अशा प्रकारचा आश्वासन. आणि दिनांक 7 तारखेला, 7 फेब्रुवारीला महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी आश्रमशाळा, सर्व अधिकारी, मंत्री, सचिव पूर्ण दिवस आश्रमशाळेमध्ये थांबून त्या ठिकाणी मुक्काम करणार आहे.